संभाजी महाराजांच्यावर छावा या नावाने हिंदी चित्रपट समोर यायला लागलेला आहे ही आनंदाची बातमी आहे की खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य का स्थापन झालं शिवाजी महाराजांच्या माध्यमातून आणि मग संभाजी महाराजांनी मग राजाराम महाराज तारारानी सुद्धा पुढं कसं नेलं ही चांगली बाब आहे लक्ष्मण उतेकर हे जे डायरेक्टर आहेत यांची पूर्ण टीम मला भेटली होती मुंबईत आणि मुंबईत भेटल्यानंतर त्यांनी मला हा जो क्लिप आहे ही क्लिप मला ती दाखवली होती पण मी त्यांना सांगितलं होतं की मला पूर्ण चित्रपट हे पाहायला द्या बघायला द्या इतिहासकारांना मी तुम्हाला जोडून घेतो जेणेकरून कुठं काही चूक असेल किंवा कुठं काही दुरुस्ती असेल ती आपण तुम्हाला दुरुस्ती जर सांगितलं तर हा खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांचा पिक्चर संभाजी महाराजांची हा जे जे चित्रपट काढलेला आहे हा पुन्हा जगाभरात पोचू शकतो पण त्यांच्याकडून अजून काही माझ्याकडे इतिहासकार मंडळी काय इतिहासकार मंडळीनं आम्हाला बोलवलं नाही की जेणेकरून आपण त्यांना ग्रीन म्हणजे ग्रीन सिग्नल देऊ शकतो पण एकंदरीत जे तुम्हाला पाहायला मिळते त्यांच्या त्याला काय म्हणतो आपण ट्रेलरमध्ये की छत्रपती संभाजी महाराज लेझिम खेळताना किंवा लेझिम खेळत असताना डान्सच्या स्वरूपात खेळताना तर लेझिम ही आपली सांस्कृतिक ठेवा आहे आणि लेझिम खेळणं काही चुकीचं नाहीये पण ते गाण्याच्या स्वरूपात आपला आनंद उत्सव साजरा करत असताना हे सिनेमॅटिक लिबर्टी कितपत योग्य आहे कितपत योग्य नाही ह्याच्यावर जरा चर्चा होणं गरजेचं याच्यावर एक सगळ्यांनी विचार विनिमय करून सगळ्यांनी सगळ्या इतिहासकारांनी सगळ्या ज्यांचा याच्यावर अभ्यास आहे या सगळ्यांनी एकत्र बसणं गरजेचं आहे आणि सिनेमॅटिक लिबर्टी कुठल्यापर्यंत आपण घेऊ शकतो त्यांचा लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये हे तुम्ही स्पष्ट म्हणतो आपली सांस्कृतिक ठेव आहे आणि आज अनेक वर्षापासून जी परंपरा ती पण पर ती गाण्याच्या स्वरूपात आणि कुठल्या सीनला कशी घेतली आहे याची मला काय कल्पना नाही कारण का मी त्यांना सांगितलं होतं लक्ष्मणरावना आणि त्यांच्या पूर्ण टीमला की तुम्ही पूर्ण आम्हाला हा पिक्चर दाखवा जेणे आमचे इतिहासकार मंडळी आमचे जानकार मंडळी जाऊन पाहतील आणि पाहिल्यानंतर काय होईल आम्ही उलट काय चुका असतील काय दुरुस्त सांगू जेणेकरून आम्हाला इच्छा आहे की संभाजी महाराजांचा हिंदी मधला चित्रपट आज त्यांनी मला माहित नाही काही शंभर दोनशे कोटी रुपये खर्च केलेत आज एवढा धाडस करून ते करायला लागलेले आहेत आणि एवढी धाडस जर चांगल्या पद्धतीने आपल्या खऱ्या अर्थाने जर पूर्ण महाराष्ट्र किंवा जगात जर पोहोच असेल तर ते कौतुकास्पद आहे पण हे दोन तीन अजूनही वेळ गेली नाही माझी लक्ष्मण उतेकर त्यांच्या सर्व सहकार्याने विनंती राहील की एकदा तुम्ही आम्हाला विनंती द्या आमचे पार चार पाच सहा जण महाराष्ट्रातले इतिहासकार असतील महाराष्ट्रातले जाणकार लोक असतील ते त्यांच्याशी एकदा चर्चा येईल त्यांना जर पटलं आणि ती सिनेमॅटिक लिबर्टी ओके असली आणि काही चुकीचं नसेल तर आपण पुढे जाऊ शकतो तोच माझं म्हणणं आहे लेझिम खेळणं हे काही चुकीचं नाहीये लेझिम खेळणं काय आपला तो सांस्कृतिक आहे पण त्याचबरोबर तो नृत्य म्हणजे डान्स म्हणजे ज्याला मध्ये आपण डान्स म्हणतो ते गाण्याच्या स्वरूपात डान्स म्हणतो ते कितपत लोकांना पटेल हा प्रश्न त्याच्यासाठी बसणं गरजेचं आहे त्यांच्याशी विचार विणं गरजेचं आहे पण ओव्हरऑल त्यांनी मला जे एक, एक हिंदवी स्वराज्याचं जो उद्दिष्ट आहे ते त्यांनी मला सांगितलं त्यात मला काही चुकीचा वाटलं नाही पण तरी त्यांना मी स्पष्ट सांगितलं आमचे लोक इतिहासकार किंवा जे जाणकार लोक जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे मी त्यांची वाट पाहायला लागलेले ते आपल्याला बोलवतील एकदा बोलणं झालं एकदा चर्चा झाली की त्यांना आपण सांगितलं की बाबा एकदम छान आहे तर उलट चांगला पिक्चर होईल चांगलं नुसतं देशात नाही जगात संभाजी महाराज पोहोचतील शिवाजी महाराजांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि त्याच्यानंतर कोणी संभाळ हिंदी स्वराज्य संभाजी महाराज छत्रपती राजारा महाराज छत्रपती तारबेराणी साहेब कालावधी ज्यामध्ये दाखवलेला आहे ते संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक नंतरचा हा डान्स दाखवलाय आहे छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर नऊ महिन्याचा याच्यावर मी काही स्टेटमेंट करणं हे उचित नाहीये माझी त्यांना विनंती आजही आहे लक्ष्मण उतईकरनी पूर्ण त्यांची लाईफ लाईफ ह्या दोन ती तीन वर्ष त्या ती पिक्चरसाठी दिलेले आहेत तो मराठी माणूस आहे आणि म्हणून त्यांना शिवाजी महाराजांचं नेमकं हिंदू स्वराज्य कसं स्थापन झालं त्याला पुन्हा त्यांना पुन्हा कल्पना आहे त्यांच्या भावना सुद्धा मी त्या दिवशी बघितल्या आणि त्यांना मी हे सांगितलं की अनेक गोष्टी त्याच्यात असू शकतात ज्याच्यात आपण दुरुस्ती करू शकतो अजूनही वेळ हातात गेलेले आहेत माझी त्यांना विनंती परत राहील एकाच्या एका, एका प्रश्नावर काहीतरी मी स्टेटमेंट करणं ते बरोबर दिसणार नाही कारण चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात नाहीये पण त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे उलट आणि काही चांगलं त्याच्यात दुरुस्त करता येत असेल तर त्यांनी आम्हाला लवकर लवकर सगळे आमच्या इतिहासकार असतील किंवा जाणकार जाणकार लोक असतील त्या विषयाचे माहितीगार असतील हे नाव बोलवावं आणि मग त्यांना आम्ही दुरुस्ती दुरुस्ती सांगू जेणेकरून हा पिक्चर चांगलं म्हणजे जे ते अपेक्षा करत त्याच्या दुप्पट पद्धतीने पट्टीने तो पूर्ण जगात पोचायला पाहिलंय